नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे आपल्या परत पारस ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर जे मिनी ट्रॅक्टर्स मित्रांनो, त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणकोणते मॉडेल सध्या अवेलेबल आहेत मिनी ट्रॅक्टर्समध्ये. तर चला बघूयात. तर मित्रांनो, आपण कुबोटामध्ये बघू शकतो या ठिकाणी हा नवीन मॉडेल आला आहे, न्यू स्टार A211N हा मॉडेल आलेला झाला मित्रांनो. ह्याच्यासोबत तुम्हाला पेरणी यंत्र देखील भेटणार आहे. त्यानंतर इकडे समोर हा कुबोटाच आहे B2441. त्यानंतर कुबोटामध्ये हा परत आहे A211N. हे कुबोटाचे मॉडेल आपण बघू शकतो या ठिकाणी. हा समोर परत एक कुबोटा आहे, त्यासोबत तुम्हाला पेरणी यंत्र देखील भेटणार आहे, बघू शकतो आपण. धरती ॲग्रोचं या ठिकाणी तुम्हाला पेरणी यंत्र यासोबत भेटणार आहे. मिनी ट्रॅक्टरचे रेट मित्रांनो जवळपास 1.5 लाखाच्या समोर सर्व ट्रॅक्टर अवेलेबल आहे मिनी ट्रॅक्टरमध्ये. हा VST शक्ती आहे. इकडे सोनालिका, कुबोटा, स्वराज 724 XM ऑर्चर्डमध्ये या ठिकाणी 2022चा मॉडेल आहे. यांचा वापर जे मित्रांनो फळबागांमध्ये जास्त होतो. त्याचप्रमाणे जे शेतकऱ्यांकडे कमी प्रमाणात जमीन आहे, सॉरी जास्त जमीन आहे, ते स्वतःच्या याच्यासाठी याचा वापर करत असतात. हा इकडे स्वराज परत 724 XM ऑर्चर्डमध्ये 2018चा मॉडेल. हा मॅसी पॉवर क्वेश्चन. हा प्रत्येक ते स्टील स्टील काय स्टील ट्रॅक ट्रॅक्टर मित्रांनो. इकडे परत कुबोटा 2741मध्ये 2022चा मॉडेल अवेलेबल झालेला आहे. तो अशा प्रकारे सध्या एवढे सेकंड हँडमध्ये मिनी ट्रॅक्टर्स अवेलेबल आहेत मित्रांनो. तर नक्की याच्यासोबत तुम्हाला रोटेटर देखील दिलेलं आहे मित्रांनो. इथे बघू शकता आपण रोटेटर आहे शक्तिमानचा. अशा प्रकारे सध्या सेकंड हॅण्ड मिनी ट्रॅक्टर सध्या आपल्या पार्वती ॲग्रोमध्ये अवेलेबल आहे, पाहू शकतो आपण.